आज 15 ऑगस्ट 2025 रोजी 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यामंदिर बांद्रेवाडी या ठिकाणी अतिशय उत्साहात ध्वजारोहण संपन्न झाले. ध्वजारोहणानंतर शासन आदेशाप्रमाणे संगीत कवायत अतिशय उत्साहात सादर करण्यात आली. यावेळी विद्यालयातील सर्व विद्यार्थी उपस्थित होते. त्याचबरोबर गावातील सन्माननीय ग्रामस्थ, व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व सदस्य व शाळेचे माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कवायतीसाठी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री पाटील सर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच श्री लाड सर सहशिक्षक यांचे देखील मार्गदर्शन लाभले. इयत्ता पहिली त्या चौथीच्या सर्व चिमुकल्या वर्गांची ही प्रात्यक्षिके पाहून सर्व सन्माननीय ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. धन्यवाद.